आम्हाला ते आदरणीय आबासाहेब युवराजजी कवरकर.
बैठक प्रसंगी या बैठकीच्या अध्यक्षा खासदार आदरणीय शोभाताई उपस्थित या ठिकाणी आलेले आपले धुळे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष प्रवीण भाऊ चौरे, धुळे शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष हाजी साबीर शेठ, उपस्थित सर्व काँग्रेसचे पदाधिकारी, धुळे शहरात आलेले सर्व काँग्रेसचे पदाधिकारी, तसंच आपल्याला थोडा त्रास होईल. कशाचा त्रास होईल? धनशक्तीचा त्रास होईल. जनशक्ती आपल्या बरोबर आहे, धनशक्तीचा थोडा त्रास होईल, पण आपल्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या मेहनतीच्या आणि महानगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त सदस्य निवडून येतील अशी मी ग्वाही देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
एक नवं चैतन्य निर्माण झालेलं आहे असं शाबीर भैया.
आज उनके मिस्टर सभी का नाम न लेते हुए खाने का टाइम हुआ और सब इन्हें खुचुर खुचुर कर रहे हैं। मैं हाथ जोड़ के विनती करता हूँ, माफी मांगता हूँ कि सबका नाम न लेते हुए जितने प्रभारी आए हमारे दिलगिरी व्यक्त करता हूँ। समय बहुत कम है, अपने अपने दादा अभी बहुत रिटायर, मैं उनका भी अभिनंदन करता हूँ। धन्यवाद दादा। आपको अच्छा मालूम है, बंजर खेत में भी ट्रैक्टर चलाने के लिए हमको मैंने ड्राइवर दोनों दिया। बंजर खेत में ट्रैक्टर चलाने को परवीन को साबिर सेठ को चुना।
काँग्रेस कमिटी व धुळे शहर काँग्रेस कमिटीच्या आज आढावा बैठक आमच्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी संपन्न झाली. Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेबांनी माझी नाशिक आपला धुळे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटी व धुळे शहर काँग्रेस कमिटीच्या प्रभारीपदी नियुक्त केले आणि आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील आणि पंचायत समितीच्या निवडणुका असतील, या निवडणुकांची तयारी आणि मधल्या काळामध्ये जे मतचोरीचं जे एक प्रकरण भाजप आणि त्यांनी जे केलेले मुख्यत्वे भाजपने, तर या मतचोरी या ठिकाणी प्रत्येक बूथवर जाऊन या ठिकाणी तपासण्याचा एक कार्यक्रम आम्ही आता हातात घेणार आहोत. धुळे लोकसभेच्या खासदार म्हणून आमच्या भगिनी डॉक्टर शोभाताई बच्छाव या ठिकाणी या कार्यरत, पुन्हा एकदा आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली या धुळे जिल्ह्यामध्ये आणि शहरामध्ये काँग्रेसला गतवैभव आम्ही प्राप्त करू.